83 वर्षाचा योद्धा आणि वेळेनुसार डाव पलटवण्याची ताकद या जीवावर आहे. पवारांनी फक्त नाव घेतलं तरी राजकारणात चर्चा झाली. बाप बापच असतो. फडणवीसांना समजतंय पवारांकडे असलेल्या पॉवरला औषध नाही. अजित पवार अवघड दिसतंय. तुम्ही पवारांसमोर टिकताल ही शक्यता तशी कमीच. सोशल मीडियावर काल तुम्ही एक व्हिडिओ बघितलाच असेल. कोंडाजी वाघ नावानुसार केलेला उल्लेख आणि राजकारणामध्ये उडालेली खळबळ. नेमकं असं काय घडलं की ज्यामुळे शरद पवारांनी फक्त आणि फक्त आपल्या एका कार्यकर्त्याचं नाव घेतलं आणि राजकारणामध्ये हॅशटॅग ट्रेंड करू लागला की बाप बापच असतो. शरद पवारांकडे अशी कुठली गोष्ट आहे की आज वयवर्ष 83 झालेलं असताना सुद्धा 3.5 जिल्ह्यांच्या पलीकडे पवार नाहीत असे विरोधक म्हणत असताना सुद्धा जिथे कमीत कमी 15 ते 20 आमदार त्यांचे निवडून येतील तिथे 54 आमदार जे आहेत ते राष्ट्रवादी गटाचे निवडून आले. अशी पवारांमध्ये नेमकी कोणती पॉवर आहे की ज्याचं औषध किंवा ज्याच्यावर उपचार हा अजून भाजपला सापडलेला नाही, तर ती हीच पॉवर आहे. शरद पवारांनी आपले कार्यकर्ते आणि आपले पदाधिकारी आपल्याशी आजही बांधून ठेवलेले आहेत. जुन्नरमध्ये झालेल्या सभेमध्ये शरद पवारांचं भाषण सुरू होतं. त्याचवेळी एका कार्यकर्त्याचा खालून घोषणाबाजीचा आवाज आला जो शरद पवारांच्या फक्त कानी पडला आणि त्यानंतर शरद पवार म्हणाले, कोण कोंडाजी वाघ ना? आणि त्यानंतर एकच टाळ्यांचा कडकडाट झाला. हेच शरद पवारांनी कमवलेलं आहे आणि हे अजून अजित पवारांकडे नाही. दोन्ही सभांमध्ये वेगळं काय घडलं? ज्यावेळी एखाद्या ठिकाणी अजित पवारांची सभा पार पडत असते आणि जर त्यावेळी काही कार्यकर्ते अजित पवारांच्या नावाने घोषणाबाजी करत असतील तर अजित पवार त्याला डिवचतात, त्याचा तिथे अपमान करतात. हा तुला तिकीट पाहिजे असेल, हा जो त्याच्या तालुक्यात काम करत नाही तोच असा सभांमध्ये मोठमोठ्याने आवाज काढतो, आपल्या नेत्याला दाखवतो की मी आहे असं म्हणून त्याचा अपमान करतात. पण दुसरीकडे ज्यावेळी शरद पवारांच्या सभेमध्ये अशा काही घोषणाबाजी होतात त्यावेळी असं उलट दर्शनी जे चित्र आहे ते दिसतं आणि म्हणून लोक पवारांना निवडतात. शरद पवार राज्याच्या राजकारणामध्ये अजूनही असं नेतृत्व आहे की जे भल्या भल्या मातब्बरांना मात देऊ शकतं. फरक जरी आता समोर अजित पवारांचा असेल तरी पार्थ पवारांप्रमाणे जर अजित पवारांना जर शरद पवार म्हणाले की मी अजितला मोजत नाही, जो काही अजित आहे तो माझ्या जीवावर आहे, माझ्याशिवाय त्याचं काही अस्तित्व नाही आणि जर आहे तर ते निवडणुकांमध्ये सिद्ध कर असं जरी म्हणाले तरी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे जे काही मतं आहेत ते सगळे फिरू शकतात. एवढी पॉवर आजही शरद पवारांकडे आहे. म्हणून म्हटलं जाते की शरद पवारांकडे जी पॉवर आहे त्याचा उपचार, त्याच्यासाठी पर्याय, त्याच्यासाठी औषध हे भाजपाकडे आजही नाही. अजित पवारांना सोबत घेऊन फायदा होतोय की तोटा हे येत्या काळातच दिसणार. पण बारामतीमध्ये अजित पवारांसमोर सुप्रिया सुळेंचं आव्हान नसेल तर शरद पवारांचं असेल आणि लोकांना बारामतीमध्येच निवडायला लावणार आहेत. म्हणूनच जर शरद पवारांनी त्यांचा पक्ष आणि चिन्ह गेलंय म्हणजे गेल्यात जमा आहे, तरी सुद्धा ते टेन्शन घेत नाहीत. कारण जेव्हा निवडणुका लागणार त्यावेळी ते राष्ट्रवादी काँग्रेसचे जे मतदार आहेत त्यांना अजित पवार की शरद पवार दोघांपैकी कोणाला तुम्हाला निवडायचे ते ठरवा आणि तिथेच पक्ष आणि चिन्ह राष्ट्रवादी कोणाची याचा सोक्षमोक्ष लागेल. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.